मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका संपायला अगदी दोनच दिवस बाकी आहेत. मात्र या मालिकेमुळे स्टार प्रवाहावर प्रेक्षक चांगले नाराज झाले आहेत. या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. ईशा केसकरने साकारलेली कला आणि अक्षरने साकारलेला अद्वैत प्रेक्षकांना भावला. सगळं काही व्यवस्थित सुरू असताना मालिकेचा टी आर पी अगदी तिसऱ्या क्रमांकावर असताना अचानक स्टार प्रवाहने ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे प्रेक्षक स्टार प्रवाहाला जाब विचारत आहेत. मालिकेत पंधरा दिवसांपूर्वीच एक मोठा ट्विस्ट आला होता. मालिकेची मुख्य अभिनेत्री ईशा केसकर हिची एक्झिट दाखवण्यात आली आणि दुसऱ्या अभिनेत्रीला आणण्यात आलं. मात्र आता दुसऱ्या अभिनेत्रीला सोबत घेऊन पुढची मालिका दाखवायचं सोडून वाहिनीने मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला. स्टार प्रवाहवर नुकताच मालिकेचा शेवटच्या भागाचा प्रोमो शेअर करण्यात आला. यात रोहिणी आणि राहुल स्वतःच्या तोंडाने स्वतःचा गुन्हा कबूल करतात असं दाखवण्यात आलं. मात्र आता हा प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड चिडले आणि स्टार प्रवाहवर खूप वाईट राजकारण करत असल्याचं बोललं जात आहे. शेवटच्या भागाचा प्रोमो शेअर केल्यावर काहींनी प्रतिक्रिया देत लिहिलं, मालिका संपवायची होती तर हॅपी एंडिंग का दाखवली नाही? कला अद्वैतचं लग्न तरी दाखवायचं होतं. सगळ्या कथेची वाट लावली. मालिका निरोप घेते ही गोष्ट मनाला पटत नाही. काय फालतूगिरी आहे? अशी गुंडाळावी लागते serial. नवी गोष्ट, नवी नायिका, नवा अध्याय हे फक्त पंधरा दिवसांसाठीच होतं का? मग कलाची एक्झिट का दाखवली? खूप घाण राजकारण करताय स्टार प्रवाहवाले. ही वाहिनी फक्त दोन मोठे प्रोडक्शन हाऊस चालवते, बाकीच्यांना टिकूच देत नाही, अशा अनेक प्रतिक्रिया मालिकेच्या प्रोमोवर केल्या आहेत. तर दुसरीकडे ईशाने देखील वाहिनीच्या त्रासाला कंटाळून मालिका सोडली असेल असा अंदाज प्रेक्षक लावत आहेत. कारण जर मालिका संपवायची असती तर आणखी पंधरा दिवस ईशाने काम केलं असतं असं प्रेक्षक म्हणत आहेत. मालिकेत अनेक मुद्दे तसेच ठेवून मालिका बंद केली जात आहे. अद्वैतचे वडील, अद्वैतने कलाच्या काकांचा केलेला अपघात, काजल आणि सोहम यांचं नातं सगळं अर्धवट ठेवून ही मालिका निरोप घेत आहे असं प्रेक्षक म्हणत आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.